नाशिकमधील BIS hallmark jewellery असलेलं होम ज्वेलर्स दुकान नंबर 3, ओंकार विहार अपार्टमेंट, कलासागर, दिंडोरी रोड, म्हसरूळ इथं शानदार शुभारंभ मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजेच्या शुभमुहूर्तावर ओम ज्वेलर्स या भव्य सुवर्ण दालनाचा शानदार शुभारंभ सोमनाथ शिवाजी माळी आणि महादेव भीमराव माळी यांच्या मित्रपरिवार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सकाळी माळी परिवाराच्या वतीनं सत्यनारायणाची पूजा करून सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माळी कुटुंबांना शुभेच्छा देण्यासाठी सुरत येथील सोन्या चांदीचे व्यापारी कांतालाल शिंदे, अनिल घाडगे, अली शेख आणि सातारा येथील मारुती माळी, अरुण माळी, मच्छिंद्र माळी, सोमनाथ माळी, अर्जुन माळी आणि सिद्धाराम बनसोडे, योगेश दिलीप माळी यांच्यासह माळी परिवारातील शुभचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, नाशिककरांना माझा साष्टांग नमस्कार. आज या ठिकाणी मशरूळमध्ये कलानगरमध्ये आम्ही या ठिकाणी ओम ज्वेलर्स या नावाने नवीन दालन चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी या दालनाबरोबर आपल्याला या ठिकाणी सर्व प्रकारचे दागिने, 22 कॅरेट असू द्या, 24 कॅरेट असू द्या, 18 कॅरेट असू द्या, सर्व देवदेवतांचे टाक आणि सर्व चांदीचे पैंजण, जोडवी सर्व काही या ठिकाणी अवश्य आपल्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी ओम ज्वेलर्स हे दालन आज रोजी 6/8/2024 रोजी चालू केलेलं आहे. तर कृपया नाशिककरांना एक आमची विनंती आहे, एक वेळ कृपया आपण या दालनामध्ये येऊन भेट अवश्य द्यावी, एवढीच नम्र विनंती. नमस्कार. आणि खास या रक्षाबंधनानिमित्त या ठिकाणी खास चांदीच्या राख्या, न्यू आणि फॅन्सी राख्या या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. कृपया सर्व नाशिककरांना विनंती आहे, कृपया अवश्य भेट द्या. आणि प्रत्येक सणासुदीचा दागिनं या ठिकाणी आणि आज रोजी 25% सूट मजुरीवर सोन्याचे आज ओपनिंग केलं त्यानिमित्त ठेवलेले आहे. कृपया नाशिककरांना विनंती आहे, सर्वांनी अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी अर्जुन माळी व माझे पुतणे महादेव माळी व सोमनाथ माळी यांनी नवीन ओम ज्वेलर्स दालनाचे ओपनिंग केले आहे. तरी सदर्व येथे सोने व चांदी 916 हॉलमार्कचे दागिने एकदम खात्रीशीर मिळणार. त्याच्यानंतर यातला पत्ता मेरी मसुरू रोड, कलानगर येथे दुकानाचे आज दिनांक 6/8 या रोजी ओपनिंग होत आहे. तरी सर्व गिरायकांनी यावे व विश्वासाने हे बस. अजून सोने चांदीचे खरेदी करा, विश्वासाने हॉलमार्किंगचे दागिने मिळतील. बाकीचा आता जाऊ दे. सोमनाथ माळी व महादेव माळी यांना ओम ज्वेलर्सच्या ओपनिंग बद्दल त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.